हॅलो गाईज, तर आज मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे mahajyoti military test paper. तर हा टेस्ट पेपर दोन भाषेत राहणार आहे, एक इंग्लिश भाषा, एक मराठी भाषा. तर हा पेपर एकूण 50 मार्कांचा राहणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा पेपर 60 मिनिटांचा आहे आणि 100 मार्कांचा आहे. पाहू शकता, इंग्लिशचा पेपर आहे. हाच पेपर मराठीमधून पण आहे, तर आपण मराठीमधून बघूया. बघा गाईज, तर पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे, फतेहपूर साक्रीची स्थापना कोणी केली? तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, अकबर. तर अकबरने फतेहपूर साक्रीची स्थापना केली. तर दुसरा प्रश्न बघूया. तर अमृतसर येथे जलियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले? तर याचा ऑप्शन आहे ऑप्शन नंबर ए 1919मध्ये, ऑप्शन नंबर ए उत्तर आहे. तर आपण तिसरा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते भारतीय राज्य भूतानच्या सीमेवर वसलेले नाही? तर याचं ऑप्शन नंबर डी उत्तर आहे, त्याचं उत्तर आहे त्रिपुरा. चौथा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच सरोवर आहे. तर जगातील सर्वात उंच सरोवर आहे टिटिकाका. टिटिकाका हे जगातील सर्वात उंच सरोवर आहे. तर आपण पाचवा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी कोणती नदी हिमालयाईन आहे? त्याचं ऑप्शन नंबर डी उत्तर आहे की ज्याचं नाव महानदी. महानदी ही सर्वात हिमालयीन नदी आहे, नदी नाही. तर महानदी ही हिमालयीन नदी नाही. ओके, तर सहावा प्रश्न बघूया. सहाव्या प्रश्नात विचारला आहे की ग्रीन हाऊस इफेक्टसाठी कोणता वायू जबाबदार आहे? याचं ऑप्शन नंबर डी उत्तर आहे की कार्बन डायऑक्साईड हे याचं उत्तर आहे. तर सातवा प्रश्न बघूया. सातवा प्रश्न विचारला आहे की बिल मनी बिल आहे की नाही हे ठरवण्याचा अंतिम अधिकार कोणाला आहे? तर याचं ऑप्शन नंबर डी लोकसभेचे अध्यक्ष हे उत्तर आहे. प्रश्न आठवा. प्रश्न आठवेत आपल्याला विचारलं आहे की भारताच्या राष्ट्रीय दिनदर्शिकेचे नाव काय? तर याचं ऑप्शन नंबर सी उत्तर आहे शक कॅलेंडर.
प्रश्न 9वा, मंगळावर पोहोचलेले पहिले अंतराळयान आहे. तर याचं नंबर ऑप्शन नंबर डी उत्तर आहे वायकिंग. ओके, तर 10वा प्रश्न आपल्याला विचारला आहे, भारतीय वायुसेनेमध्ये लेफ्टनंट कर्नल आर्मीची समकक्ष रँक किती आहे? तर याचं ऑप्शन नंबर सी उत्तर आहे एअर कमांडो. एअर कमांडो ही समकक्ष रँक आहे. क्वेश्चन नंबर 11, भारतरत्न पुरस्कार प्रथम देण्यात आला. तर भारतरत्न पहिला पुरस्कार 1954 साली दिला गेला आहे. क्वेश्चन 12वा, राज्यपालांना शपथ कोण देतो? याचा ऑप्शन नंबर ए उत्तर आहे संबंधित राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्याय हे यांना शपथ देतात. 13वा प्रश्न बघूया, ऑलिम्पिक लोगोला किती रिंग आहेत? ऑलिम्पिक लोगोला 5 रिंग आहेत. याचं नंबर ऑप्शन नंबर ए उत्तर आहे 5 रिंग. चौथा प्रश्न आहे, FIFA 2018 कोणत्या देशाने जिंकले? याचं नंबर ऑप्शन ए आहे फ्रान्स या देशाने जिंकले. ओके, तर प्रश्न 15वा, इंडियन नेव्हल अकादमी कोणत्या राज्यात आहे? याचा नंबर ऑप्शन नंबर ए आहे की केरळ. ह्याचं चुकलं वाटतं, केरळा करून दिले त्यांनी, केरळ हे उत्तर आहे. प्रश्न 16वा, एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमाकडे जाणाऱ्या प्रकाशकिरणांच्या वाकण्याला टिंबटिंब म्हणतात. काय म्हणतात? ऑप्शन नंबर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए परावर्तन हे त्यांना म्हणत असत. तर प्रश्न 17वा, गंभीर स्थितीत परावर्तन कोन आहे? तर गंभीर स्थितीत 90% 90 डिग्री परावर्तन कोन आहे. ओके, प्रश्न 18वा, भौतिक प्रमाणामध्ये नाव घ्या ज्याचे एकक J/C आहे. याचं नंबर ऑप्शन ए आहे विद्युत क्षमता. ओके, प्रश्न 19, खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये सर्वात मजबूत अंतर आश्विन बल असतील? याचा नंबर ऑप्शन डी आहे ऑप्शन नंबर बी आहे कागद. ओके, प्रश्न 20वा, लोखंडाच्या गंजामुळे तयार होणारे संयुग आहे. तर नंबर ऑप्शन ए आहे हायड्रेटेड लोह ऑक्साईड. ओके, तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Okay guys.